पँसिफीक आँईल अँड एनर्जी कंपनीत भेसळयुक्त केमिकल्स,पुरवठा विभागाची धाड, राज्यमंत्री योगेश कदम यांच्या आदेशाने कारवाई. आतकरगाव ग्रामपंचायत हद्दीतील पॅसिफिक कंपनीत अनधिकृत केमिकल टाक्या उभारून भेसळयुक्त केमिकल तयार केले जात असल्याची माहिती अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण, अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे राज्यमंत्री योगेश कदम यांना मिळाली होती. या प्रकरणी दखल घेत संबंधित कंपनीवर धाड टाकून कारवाई करण्यात आली आहे. उंच टाक्यांमध्ये ज्वलनशील केमिकल्स आढळून आले. कंपनीची जागा एनए नाही. अनधिकृत उंच टाक्यांची संख्या जास्त असून त्यावरून उच्च दाबाची विद्युत वाहिनी गेल्याने भविष्यात मोठा अनर्थ होण्याची शक्यता संबंधित अधिकाऱ्यांनी वर्तवली आहे. अनधिकृत केमिकल्स साठ्याचे कनेक्शन वडाळा पेट्रोलियमशी असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. त्यामुळे कंपनी मालकाला पाठीशी घालणारे अनेक जण अटकण्याची शक्यता आहे.
राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या आदेशानुसार त्यांना काही गुपित बाबी माहिती पडल्या होत्या. त्याच्यानुसार त्यांच्या आदेशानुसार मंत्रालयाचं पथक आणि आपल्या तालुक्याचं पथक मिळून आम्ही पॅसिफिक ऑइल पा पॅसिफिक ऑइल कंपनी आतकरगाव येथे ही कारवाई कर ही कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवा कारवाईमध्ये प प्रथमदर्शनी आपल्याला पेट्रोलियम सदृश पदार्थ स्टोअर केले जातात आणि त्या ते स्टोअर केलून करून इथून बाहेरगावी विकले जातात असं तपासांती कळतं आहे.
दोषींमधील एकालाही सोडू नका, असा आदेश मंत्री योगेश कदम यांनी दिला आहे. खालापूर तालुक्यातील आतकरगाव ग्रामपंचायत हद्दीत गावाशेजारी Pacific oil and energy company आहे. या कंपनीत केमिकल्स तयार केले जाते. त्यासाठी मोठ्या साठवण टाक्या उभारण्यात आल्या आहेत. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.